कधीकधी माणसाच्या आयुष्यामध्ये ना काही अशा गोष्टी घडून जातात की माणूस त्या गोष्टींना विसरायचं म्हणलं तरी विसरत नाही. अख्खं आयुष्य त्या गोष्टी त्या माणसाच्या डोक्यामध्ये घुमत राहतात. आता आज एक अशाच टाईपची गोष्ट आपल्या या चॅनलवर शेअर करण्यात आलेली आहे. ज्या मित्राने आपल्याला शेअर केलेलं आहे त्या मित्रांचं असं म्हणणं आहे की जेव्हा जेव्हा ही गोष्ट त्याच्या लक्षामध्ये येते, त्याला आठवते, त्यावेळेस त्याच्या अंगाला आत्तासुद्धा काटा येतो. इतकी भयंकर ही गोष्ट आहे. आणि ही जी गोष्ट घडलेली आहे ना त्या मित्रासोबत, ही गोष्ट घडलेली आहे हॉस्टेलमध्ये, बॉईज हॉस्टेलमध्ये. जेव्हा तो आपलं ग्रॅज्युएट कंप्लीट करण्यासाठी हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी गेला होता त्यावेळेस. आता त्या मित्राने ते हॉस्टेल कोणतं आहे ते तर सांगितलं नाही, पण ते हॉस्टेल चंद्रापूर या शहरामध्ये आहे हे नक्की सांगितलं. तो म्हणला की बाबा हॉस्टेलचं जर मी नाव सांगितलं तर मला प्रॉब्लेम होऊ शकतात, कारण की जेव्हा हे सगळं काही माझ्यासोबत घडलं होतं त्यावेळी जे हॉस्टेलचा देखरेख करणारा माणूस आहे तो आमच्यावर धावू लागला. पहिले तर तो धावला की बाबा तुम्ही त्या जागेवर का गेलात, ठीक आहे गेलात तर गेलात, ही अशी फालतूगिरी लोकांकडे दाखवू नका आणि लोकांना सांगू नका, कोणाला काहीही बोलायची गरज नाही. तुम्ही जर तुम्हाला लोकांना सांगितलं तुम्ही तर लोकं तुम्हाला तु तुम्हाला पिसं म्हणतील, असा तो हॉस्टेलचा जो करताधरता मालक आहे तो म्हणू लागला. आणि त्याने म्हणजे असं स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली की या गोष्टी बाहेर पसरवू नका, ही फेक अंधश्रद्धा अशी काही बाहेर पसरवू नका, नाही तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. आणि इथून समोर कुणीही जरी काही म्हणलं तर पुरा जिम्मेदार मी तुम्हाला मानलं जाईल. त्यामुळे त्या मित्राने त्या हॉस्टेलचं नाव वगैरे काही सांगितलं नाही, पण त्या मित्राने त्याच्यासोबत जे काही झालं आहे ना ते सगळं काही सांगितलं आहे. मित्रांनो, <clears throat> जुलैचा महिना होता. नेमके जे हॉस्टेल जॉईन करण्यासाठी गेले होते त्यावेळेस यांना वाटलं बुवा आपण थोडंसं अगोदर गेलो तर आपल्याला एखादी बेटर रूम भेटेल आणि आपला अभ्यास पण थोडासा लवकर लवकर होईल. आणि यांना माहीत होतं ऑगस्ट महिना आला तर ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण हॉस्टेल पॅक होतं. आता ते जे हॉस्टेल होतं ना ते हॉस्टेल तुम्ही थ्री इडियट पिक्चर बघितला का? त्या पिक्चरमध्ये कसं हॉस्टेल होतं, मोठ्याच्या मोठं असं तिन्ही बाजूनं मोठमोठाल्या म्हणजे रूम्स वगैरे होते, अशा बिल्डिंग्स, तशा टाईपचं ते हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलमध्ये एकच चौथा मजला आहे आणि तो चौथा मजला पूर्णपणे रिकामा आहे. त्या चौथ्या मजल्यामध्ये एकही मुलगा राहत नाही. आणि हे जे होते हे तिसऱ्या मजल्यावर राहायचे आणि जे सिनियर्स वगैरे होते तो थोडे दुसरीकडे राहायचे. आता यांची डेली रुटीन अशी होती की हॉस्टेलमध्ये गेल्याच्या नंतर दिवसभर अभ्यास वगैरे करायचा, संध्याकाळी सात साडेसात वाजता मेसवर जेवायला जायचं. जेवण वगैरे झालं तर काही काम नसल्यामुळं थोडंसं बाहेर फिरायचं. आता हा जो मुलगा आहे याच्या रूममेट म्हणजे याच्या सोबत राहणारे रूममधले दोन मुलं अजून होते, म्हणजे हे टोटल एका रूममध्ये तिघंजण होते आणि तिघंजण ज्युनियर होते, सिनियर नव्हते. आणि जे सिनियर होते ते थोडे दुसरीकडे राहू लागले आणि यांची सुरुवातच होती त्या हॉस्टेलमध्ये राहण्याची. तर यांच्यामध्ये चांगली मैत्री वगैरे झाली. त्या तिघांना त्या हॉस्टेलमध्ये राहून आता महिना झाला होता. आणि ते जेव्हा त्या हॉस्टेलमध्ये गेले होते त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये आलं की बाबा आपल्या वरचा जो चौथा मजला आहे तो एकदम असा रिकामा दिसतो, त्याच्या वर जाण्याचा रस्ताही बंद आहे, तिकडे कोणी जातही नाही. त्यांना असं वाटलं की कदाचित ऑगस्ट महिन्यामध्ये काही मुलं येतील राहायला त्याच्यामध्ये, तर ते वाट बघू लागले की कोण कोण येणार आहे. पण जे काही आले ते सगळे काही त्या चौथ्या मजल्याच्या खालीच राहू लागले आणि त्याच्यावर कोणी राहण्याचं नावच घेत नव्हतं आणि त्या मजल्यावरची रूम कोणालाही भेटत नव्हते. हे थोडेसे घोटाळ्यामध्ये आले की बाबा एवढा मोठा एक मजला पूर्ण खाली ठेवणं म्हणजे आश्चर्यजनक आहे. आणि रूममध्ये कोसत आहेत एकमेकाच्या, कोण्या रूममध्ये चार, कोण्या रूममध्ये पाच, रूमच्या साईजनुसार. वरच्या मजल्यावर एवढ्या रूमा असताना त्या रूममध्ये का घाल घालत नाहीत मुलांना हे हॉस्टेलवाले, असा प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये. तर एक दिवस असंच ते रूम आपलं मेसवर जेवायला जातात. जेवायला गेल्याच्यानंतर, जेवण झाल्याच्यानंतर त्यांची आदत असते थोडंसं फिरण्या फिरण्याची, तर ते फिरत असतात. अचानक एक सिनियर स्टुडंट येतो त्यांच्यासमोर. तो यांना म्हणतो की तुम्ही ज्युनियर आहात का? हे म्हणतात की हो, आम्ही ज्युनियरच. तो पुन्हा म्हणतो की ठीक आहे, तुम्ही को कोण्या जागेवर राहता, कोणत्या मजल्यावर राहता? हे तिघंजणं म्हणतात की आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहतो आणि एकशे पाच आमचा रूम नंबर आहे. तो म्हणतो की अच्छा, एकशे पाच रूम नंबर आहे तुमचा आणि तिसऱ्या मजल्यावर राहता का? मी एक वॉर्निंग देतो तुम्हाला, थोडंसं लक्ष देऊन ऐका, तुमच्या भल्यासाठी सांगतो. आता हे तिघंजण एकमेकाच्या तोंडाकडे पाहतात, म्हणतात की यार हे काय वॉर्निंग देणार आहे, हे काय आपले काय रॅगिंग वगैरे करणार आहे काय? तेवढ्यात ते म्हणतो की हे बघा, तुम्ही तिसऱ्या मजल्यावर राहता ना, तर प्लीज चुकून चौथ्या मजल्यावर जाऊ नका. आणि ठीक आहे, गेलात तर गेलात, पण जे चौथ्या मजल्याचा शेवटचा रूम आहे ना, त्या रूमकडे जाऊ नका, कारण की तिथं खूप विचित्र प्रकार असतो. आजूबाजूचे जे मुलं आमच्या अगोदर गेलेले आहेत त्यांनी आम्हाला ही वॉर्निंग सांगितली होती, तर आम्ही तुम्हाला सांगतोय. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा त्या रूमकडे तुम्ही जर गेला तर तुम्हाला एक वर्षभर प्रॉब्लेम होऊ शकतो, कदाचित तुमचा जीवही जाऊ शकतो. त्या मुलांचं असं म्हणणं होतं की त्या रूममध्ये एक काळा मुलगा राहतो, ज्याचा रंग पुरा पूर्णपणे काळा आहे आणि तो लांबसटक आहे. कमीत कमी सात एक फुटाचा मुलगा असावा, इतका लांबसटक मुलगा होता तो. आणि तिथं कोणी जरी गेलं तरी त्याला तो मुलगा दिसतो, पण तुम्ही तिथं जाऊ नका, ठीक आहे, स्वतःची काळजी घ्या, असा म्हणून तो जो सिनियर मुलगा आहे तो तिथून निघून जातो. तिथून तो निघून गेल्याच्या नंतर हे तिघंजणं डोक्यामध्ये यांच्या विचार घुमतच असतात की तू असा आपल्याला का म्हणला, खरंच का तिथं काही असेल का, आपल्याला जाऊन बघायला पाहिजे का? आता याच्यामध्ये कसं आहे, माणसाला जर एखादं कोणी सांगितलं की बाबा तू हे काम करू नको किंवा इथं जाऊ नको, त्याला बोलू नको, माणूस पहिले तो काम करतो. तिथं जाऊ नको म्हटलं की तिथं जाऊन येणार, हे करू नको म्हटलं की पहिले तो ते काम करणार, त्याला बोलू नको म्हटलं की पहिले तो माणूस त्यालाच बोलणार जाऊन. आणि यांच्याही मनात असाच घुमलं. आता ह्याच्यामधला एक जो मुलगा आहे तो थोडासा भित्रा होता. तो म्हणला की यार बघा, आपल्याला इथलं काही माहीत नाही, आपण इथं नवीन आहोत, त्या सिनियर मुलाने आपल्याला जे सांगितलेलं आहे ते आपण ऐकूयात, कशाला जायचं आहे, आपलं काही बंद आहे तिकडे जाण्याचं. पण त्याच्यामधले जे दोन मुलं आहेत ते थोडेसे धट होते आणि थोडे साहसी होते. आत्ताच तुम्हाला सांगितलं मी जे नको म्हणलं ते करायचं, ते तसे टाईपचे मुलं होते. ते दोघंजण म्हणले, अरे तू काही येडाबिडा आहे का रे, अरे जमाना कोणता आहे, या जमान्यामध्ये भूतपितं काही नसतात, उगा आपल्याला ते भिडू घालण्यासाठी म्हणलं असेल, आणि तसंही ते सिनियर आहे, आपल्यासारखं ज्युनियर नाही, आपल्या लेवलच्या एखाद्यानं जर म्हणलं असतं तर आपण विश्वासही ठेवला असता, पण ते सिनियर आहे, आपल्याला गंडवत असेल तर एकदा जाऊन बघूयातच. आणि असंही आपण जेव्हापासून इथं आलो आहे आपल्याला राहून इथे एक महिना झाला आहे आणि एका महिन्यामध्ये फार डोक्यामध्ये टेन्शन आहे की त्या चौथ्या रूम मजल्यावर कोणी रूम का देत नाही, ती एकदा बघावंच लागणार आपल्याला जाऊन, म्हणजे आपली जिम्मेदारी आहे ना, आपल्यावरचा मजला कसं काय खाली राहत होतो, म्हणजे मजाकमध्ये असे म्हणले. तर तो जो भित्रा मुलगा आहे तो भित्रा मुलगा पुन्हा यांना म्हणतो की अरे विचार करा ना, एक महिना झाला आहे त्या चौथ्या मजल्यावर एकाही मुलाला रूम भेटली नाही आणि जे काही मुलं येतात त्यांना सगळ्या खालच्याच मजल्यामध्ये कोचतायत, काहीतरी असेलच तेव्हाच तर ते वरचे मजल्यावरच्या रूमा कोणाला देत नाहीत ना, आणि तुम्ही म्हणताय तिथे जाऊन बघायचं. हे दोघं जण त्यांना म्हणतात की तू भित्रा आहेस ना, तू चुप बस, तू काय कर माहिती आहे का, त्या चौथ्या मजल्याच्या गेटच्या समोर उभा राहा, कोणी आलं की आम्हाला सांग, आम्ही येतो, तू येऊ नको आमच्यासोबत रूममध्ये, पण कोणी आलं तर आम्हाला तू सांग. आता त्या रूमचा आणि त्या चौथ्या मजल्याचे जे हे आहे चौथा मजला आहे, त्या चौथ्या मजल्याचा एक फोटोसुद्धा काढलेला आहे, तो फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर लावून देतो, दिसत असेल तुम्हाला. तर हे मुलं असं म्हणल्याच्या नंतर तो म्हणलं की ठीक आहे बाबा, मला काय करायचं आहे, तुमची मोठी माझी छोटी, असा म्हणून मजाक मजाकमध्ये आपल्या रूमकडे जातात. आणि त्याच दिवशी ते प्लॅनिंग करतात की सकाळच्या तीन वाजता उठून आपण त्या रूमकडे जायचं आणि बघायचं, जेव्हा आपण हॉस्टेलमध्ये स्टडी करण्यासाठी उठतो ना त्या टायमाला. हे झोपी गेले. झोपी गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तीन वाजताच उठायचे, सगळे हॉस्टेलमधले उठवायचे लोकं अभ्यास स्टडी करण्यासाठी, हॉस्टेलमध्ये असंच असतं. हे तिघंजणं उठले. उठल्याच्या नंतर जे उठवणारा माणूस आहे सगळ्या रूमला दरवाजावर ठकठक करून उठवतो आणि तो त्याचा निघून जातो. सगळे मुलं गिलं उठतात, आपल्या आपल्या रूममध्ये स्टडी वगैरे करण्यासाठी बसतात. हे तिघंजणं बसतात, तीन वाजलेले असतात. यांचा प्लॅन आता यांना करायचा असतो. याच्यामधला जो एक मुलगा आहे तो आपला मोबाईल घेतो, आपल्या खिशामध्ये ठेवतो आणि दुसऱ्या मुलाला हातामध्ये पकडतो आणि त्याला म्हणतो की चाल आता जाऊन बघूयात. आणि जो तो भित्रा मुलगा आहे त्यालाही घेऊन जातात की बाबा तू गेटपाशी थांब, कोणी आलं की सांग, ठीक आहे, असं म्हणून हे तिघंजणं जातात वरच्या मजल्यावर. वरच्या मजल्यावर गेल्याच्या नंतर तो पूर्ण वरचा मजला अंधारामध्ये गुडूप, सगळ्या हॉस्टेलनं लाईट, पण त्याच मजल्यावर लाईट नाही, पूर्ण गुडूप. आणि जो शेवटची रूम आहे ना त्या रूममधून असं वाटू लागलं की कोणता तरी लाईट बाहेर पडतोय आणि यांना खात्री पटली की त्या रूममध्ये कोणी ना कोणी तरी राहते आणि काहीतरी गडबड आहे.
आणि त्याचे सिनियरनं आपल्याला सांगितलं ना ते उगाच भीती घालण्यासाठी सांगितलं आहे. जर कोणी त्या रूममध्ये राहत नसलं तर त्या रूममध्ये लाईट कसं काय असला असता, म्हणजे या वरच्या मजल्यावर जाऊन असा विचार करू लागले. तेवढ्यात तो जो भित्रा आहे तो म्हणतो की जा, तुम्हाला जायचं नाही, जा जा लवकर या, कोणी येईल, आपल्याला लवकर खाली जावं लागेल, तुमचं तुम्ही काम करा, मी तर थांबतो, नाही तर तुम्ही आल्या नाही तर मी पटकन खाली जाईन आणि रूममध्ये स्टडी करत बसेल, आपल्याला रिस्क नको आहे, असा तो म्हणून तिथं थांबतो. आणि हे दोघं जणं कन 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 जातात. आता जाता जाता त्यातला एक मुलगा त्या चौथ्या मजल्याचा एक फोटोसुद्धा काढतो. आता तो फोटो तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनवर. ते जातात, गेल्याच्यानंतर त्या रूमपाशी जातात. तिथे गेल्याच्यानंतर ते आश्चर्यचकित होतात. जे प्रकाश त्या रूममध्ये त्यांना त्या काठावरून दिसू लागला तो आता दिसत नव्हता, तो एकदम बंद झाला होता, पूर्ण अंधारकीर झाला होता. हे दोघंजण एकमेकाच्या चेहऱ्याकडे बघतात, असं कसं काय होऊ शकतं? तर ती जी रूम आहे त्या रूमच्या एका साईडला एक छोटीशी खिडकी होती आणि तो दरवाजा पॅक लावलेला. आता हे जेव्हा आपल्या जवळची जी मोबाईलची टॉर्च आहे ती लावून त्या रूमकडे असं बघतात तर खरंच ह्यांना असं वाटतं की ती रूम कित्येक दिवस झाले बंद आहे का, तर कारण की त्या रूमच्या दरवाजाच्या वर साईडला जाळे लागलेले आहेत, रूममध्ये एकही लाईट नाही, एकही प्रकाश नाही, काहीच नाही. जेव्हा ही मोबाईलची टॉर्च त्या खिडकीमधून रूममध्ये दाबली तर रूममध्ये सुद्धा सगळे इथे भितर पडलेलं होतं. एक खुर्ची का काय पडलेली होती, सगळी रूम सुनसान होती आणि वर पंखासुद्धा नव्हता ना लाईटचा बोर्डसुद्धा नव्हता ना एखादा लाईटसुद्धा नव्हता. आणि तिथं रूम अशी दिसू लागली की खूप जुनी. त्या रूमच्या भीतीचा जो कलर आहे तो कलर अर्धा मिर्धा निघलेला, खाली पडलेले ते सगळा गर्दा कचरा, म्हणजे असं समजा की खूप दिवस झाले ती रूम अशी पूर्णपणे बंद पडलेली आहे. असे भुतिया टाईप कशी असते एखादी रूम, त्या टाईपची. हे पाहिल्याच्या नंतर म्हणतात यार खरंच रे, तो म्हणतो तो बरोबर होता का रे, या रूममध्ये तर कोणीच राहत नाही, काही साफसफाई पण नाही ना, असं वाटतं या रूमकडे पाहून की कित्येक दिवस झाले बंद पडलेली आहे, जायला पाहिजे आपण निघून. तेवढ्यात तो जो खालचा एक मुलगा आहे ना तो दरवाजाला असा कान लावतो. कान लावल्याच्या नंतर तो दचकून दचकतो आणि याला म्हणतो की हे अरे रूममधून वारा आल्याचा आवाज येतो रे, म्हणजे वारा असतो ना त्या प्रकारचा आवाज येतो रूममधून. हा खिडकीमधून बघतो तर तिथे एकही पंखा नाही. ज्या काही पाठीमागच्या खिडक्या होत्या त्या पूर्णपणे पॅक केलेल्या होत्या आणि जे काही याची खिडकी होती इकून तर अजिबात वारा जात नव्हतं. हा म्हणतो काय वेडा बिडा झालास काय, वारं कसं येईल, सगळ्या खिडक्या पॅक आहेत, बंद आहेत. तो म्हणतो की बघू दे मला. तो येतो याच्या जागेवर आणि हा खाली उतरतो आणि हा पुन्हा त्या रूमला आपला कान लावतो आणि हा खिडकीमधून बघतो ना, हा म्हणतो अरे हो की पलीकडच्या खिडक्या तर पूर्ण बंद आहेत, मग वाऱ्याचा आवाज येतोय कुठून? तेवढ्यात तो जो कान लावलेला आहे ना तो दचकतो, पुन्हा पाठीमागे येतो, अरे कोणीतरी चालल्यासारखा आवाज येतो या रूममध्ये. आता रूममध्ये कोणी चालल्यासारखा आवाज याला येतो, कसा पावलाचा आवाज येतो ना, टक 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 तशा प्रकारचा आवाज येतो. तसा आवाज आल्याच्यानंतर हा कान लावून पुन्हा बघतो, खरंच की रे कोणीतरी आवाज येतो. आता दोघं जण त्या रूमच्या दरवाजाला कान लावतात, कुणीतरी चालण्याचा आवाज येतो आणि अचानक तो रूमचा दरवाजा आतून ठक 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 वाजायला लागतो. दोघंजणं दचकून उभे राहतात की तेवढ्यात त्या पूर्ण हॉस्टेलची जी लाईट आहे ना ती पूर्ण लाईट जाते ए टू झेड. आणि जे हॉस्टेलचे सिनियर्स आहेत ते धडाधड धडाधड दरवाजे वाजवायला लागतात. सिनियर ज्युनियर जितके पण मुलं आहेत तेवढे, आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे आवाज करायला लागतात, म्हणजे बोंबलायला लागतात लाईट गेली म्हणून. तेवढ्यात तो जो गार्ड असतो त्या हॉस्टेलचा तो जोरात सिट्ट्या बिट्ट्या वाजवतो आणि सगळ्यांना शांत करतो. तीन चार मिनिट हे सगळं काय प्रकार चालतो. आता लाईन गेलेली होती, साहजिक आहे हॉस्टेलमध्ये लाईन गेल्याच्या नंतर कोणी आरडाओरडा केला असेल किंवा तिथं असं असेल काही. आता हे दोघंजणं एका कोपऱ्यामध्ये दबून बसले होते. अचानक लाईन गेली, मधातून दरवाजा वाजतोय, आजूबाजूला सगळं काही मुलं वगैरे बोंबलत जे हॉस्टेलमध्ये राहायला आलेले होते, यांची पूर्णपणे फाटली. हे एका जाग्यामध्ये कोपऱ्यामध्ये बसले होते एकमेकाला भिडून असे. बसल्याच्यानंतर हे दोघंजणं उठले, सगळं शांत झाल्यावर उठले. उठल्याच्यानंतर ते जो दरवाजा वाजू लागला तो पण शांत झाला. जेव्हा त्याने ते शिट्ट्या वगैरे वाजल्या ना त्यावेळेस पूर्ण शांत झाला. शांत झाल्याच्या नंतर हा जो याच्यातला एक आहे ज्याचा जो मोबाईल होता तो हळूवार त्या दरवाजाकडे असा चलत गेला. तो जो पाठीमागचा, ए बाबा चल ना, नको इथं, अरे थोडं वेगळं वाटतंय रे, मगाशी कसं अचानक घडले, चल नको नको इथं उभं नको राहू. तो असा अडखडत अडखडत त्याला असं काहीतरी म्हणण्याचा प्रयत्न करू लागला. पण तो जो आहे तो म्हणतो की अरे गप्प बस, थांब ना, पुन्हा एकदा चेक करू दे मला, असं म्हणून त्या दरवाजाजवळ जातो, त्या रूमच्या दरवाजाजवळ, आणि आपला कान पुन्हा त्या रूमच्या दरवाजाला लावतो. जसा तो रूमच्या दरवाजाला कान लावतो तसा त्या रूमचा दरवाजा ॲटोमॅटिक खुलतो. त्या रूमच्या दरवाजा खुलण्याचा आवाज येतो टरारा लगे. मधात बघतो तर एक लांब सटक मुलगा, काळी खाप सावली. मुलगा दिसत नाही त्याला कोण आहे कुठला आहे, पण काळी खाप सावली त्याला दिसते. तो मोबाईलची टॉर्च त्याच्यावर असे दाबल्यासारखा करतो, पण चेहरा दिसतच नाही. त्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये सावली दिसते. विचार करण्याची गोष्ट आहे. आता मलाही विश्वास नव्हता पटला की असं कसं काय होऊ शकतं, पण तो समोरचा व्यक्ती म्हणतो की विश्वास ठेवा, मी बनवत नाही आहे, जे काही झाले ना ते सगळं काय रिअल सांगतो. टॉर्च दिसते, तो जशी ती सावली दिसली तसा तो मोबाईल खाली ओढतो, पाठीमागं वळतो आणि त्याचा जो मित्र आहे ना त्याच्या हाताला धरतो आणि झप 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 दोघं जण इतके पळतात जसं की कोणतं कुत्रं त्यांच्या पाठीमागं लागलंय. दोघं जण खूप स्पीडनं पळतात, इतक्या स्पीडनं पळतात की त्याच्या रूमपर्यंत येईपर्यंत थांबत नाही. आणि तो जो पहिला मुलगा आहे ना तो जे राखण करत होता, जेव्हा ते धडधड धडधड सगळे दरवाजे वगैरे वाजू लागले त्यावेळेसच तो आपल्या रूममध्ये जाऊन बसला होता आतून दरवाजा लावून. हे जातात रूमचा दरवाजा वाजवतात खटखट खटखट खट. हा मुलगा म्हणतो अरे उघड उघड, आम्ही आलोय, पटकन उघड दरवाजा. तो उठतो, दरवाजा उघडतो आणि समोर बघतो तर हा उभा. हा जसा रूममध्ये आला तशी लाईट येते, लाईट पूर्ण हॉस्टेलनं लाईट आली की मधात बघतो तर हा पूर्णपणे शॉक, कारण की याच्यासोबत जो दुसरा मुलगा आहे त्यावर याच्यावर गेलेला तो अगोदरच खाली येऊन रूममध्ये बसला होता ज्यावेळेस हा त्या रूमच्या दरवाजाला कान लावायला गेला होता त्यावेळेस. आणि हा त्या मुलाकडे बघून एकदम शांत उभा राहतो आणि त्याला हळूवार प्रश्न विचारतो, तू इथं कसं काय? तो मुलगा म्हणतो की अरे तुला तू त्यावेळेस चल म्हणलं तर तू त्या दरवाजाकडे जाऊ लागला, माझी फाटली यार, मी आलो पळून इकडं, आपल्याला बाबा अजून सहन होत नव्हतं, मरायची पाळी आहे तिथं, आणि तू तू त्याला पुन्हा दरवाजाला कान लावायला गेला होतास. हा म्हणतो की अरे पण तू इथं आहेस तर मी कोणाला धरून आणले? तो गरकन मागं फिरून बघतो, कोणीच नसतं. तो रूमच्या बाहेर जातो, बघतो त्या शिड्यांकडे जाताना तर तीच काळी सावली भल्ली मोठी शिड्यांवर वर जाते आणि याच्याकडे बघत बघत वर जाते. जेव्हा ती हसली त्यावेळेस त्याच्या फक्त दातच दिसले, दुसरं काहीच नाही. ती दात असे इतके मोठे दिसले, नॉर्मल माणसाच्या दावाडामध्ये बत्तीस दात असतात, त्याच्या दावाडामध्ये वाटतं की चौसष्ट दातं होते, इतके मोठे दातं त्याला दिसले. आणि तो गचकर रूमचा दरवाजा लावला आणि आत आला आणि रूमच्या दरवाजाला असा छाताड धरून हापकत राहिला. तो जो दुसरा मुलगा आहे तो पाणी काढतो बॉटलमधलं, त्याला देतो प्यायला, तो पाणी पितो. पिल्याच्यानंतर तो बेडवर बसतो आणि जो जो दुसरा मुलगा पळून आलाय ना तो त्याला म्हणतो की भाऊ काय झालंय? तू म्हणतो की यार मी कोणाला तरी धरून आणलं, तो लांबसटक मुलगा होता यार, आणि तो आत्ता वर जाताना मी बघितले त्याला. तो म्हणतो की यार याच्यापेक्षा डेंजरस घटना माझ्यासोबत घडली. जेव्हा तू म्हणला ना की दरवाजाला कान लावायला जाऊयात आपण, त्यावेळेस तू पलटला, त्यावेळेस मी तुझ्या हाताला धरलं होतं. तो म्हणतो काय माझ्या हाताला केव्हा धरलं तू? हा म्हणतो की विश्वास कर मी तुझ्या हाताला धरलं होतं, पण तिथं जरा वेगळंच घडलं. तुझ्या हाताला धरलं, तुला मागं ओढलं, तू मागं वळलास, माझ्याकडे बघू लागलास आणि मला बघून विचित्रपणे हसू लागलास आणि मला म्हणला की हा तुझा शेवटचा दिवस आहे, तू तर इथं संपणार आहेस. तू असा बोलला म्हणून मी तुला सोडून पळून इथं रूममध्ये आलो आणि नंतर तू आलास आणि असं बोललास. आता यांचं असं बोलणं झाल्याच्या नंतर पुन्हा त्यांच्या रूमचा जो दरवाजा आहे ना तो वाजायला लागला, खट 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 खट. आता हे तिघंजण मधात बसून शांत. बाहेरून आवाज येतोय, अरे उघड ना, अरे मी आहे, अरे मला काय बाहेर ठेवता काय यार, पटकर दरवाजा उघडा, उघडा लवकर उघडा. हे दरवाजा उघडतच नाहीत, एकदम शांत. कारण की ज्या मुलाने त्याचा हात धरून इथपर्यंत आणलं होतं ना त्या मुलाचा आवाज रूमच्या बाहेरून येऊ लागला आणि तो मुलगा अस्तित्वामध्ये रूममध्ये, म्हणजे हे सगळे तिघंजण रूममध्ये आणि त्याचा आवाज बाहेरून येऊ लागला, दरवाजा आपटू लागला. या तिघा जणांना कळणं गेलं काय करावं आणि काय नाही ते. हा आपला मोबाईल काढतात, सिनियरला फोन लावतात, त्यांना सगळी गोष्ट सांगतात. सिनियर तिथं येतात, आल्याच्यानंतर ते दरवाजा वाजवतात आणि म्हणतात ए अरे फोन लावला होता ना तो उघडा दरवाजा. हे हळूवार भीती भीतीने दरवाजा उघडतात आणि यांना जो काय प्रकार सांगित झालाय ना ते सगळं सांगतात. ते सिनियर मरणाची यांना शिव्या देतात. हे एखाद्या लेकरासारखं त्या सिनियर समोर लढतात, पडतात आणि ते सिनियर यांना शिव्या देतात, कलमा करतात, यांना म्हणतात की आम्ही तुम्हाला वॉर्निंग दिली होती की वरी जाऊ नका म्हणून. तो जो यांना सांगितला ना तो सुद्धा तिथं आला होता, तो तर यांना मारायला सुटला होता. काही झालं असतं तर. तिथं गेल्या वर्षी दोन मुलं मरून पडलेले दिसले होते, माहिती आहे का?
कुणाला काहीच माहीत झालं नव्हतं, ते कसे मेले, काय मेले, गळफास लावलाय, जहर खाले, काहीच नाही, एकही एव्हिडन्स नाही. अचानक मरून पडले होते ते आणि तुमचाही जीव जात होता. बरं झालं तुम्ही आता वाचलात आणि इथून समोर वरच्या रूमकडे जाऊ नका, वरच्या मजल्यावर जाऊ नका असं म्हणून तिथं त्यांनी यांना बिचाऱ्यांना थोडंसं सावध केलं, हे केलं, बहलवलं, फुसलवलं आणि यांना गप्प केलं. आणि सिनियर सिनियरच्या रूममध्ये गेले आणि दुसऱ्या दिवशी यांनी जे काही झाले ना ते जो हॉस्टेलचा जो ऑनर आहे, जो करता धरता आहे त्याच्याकडे गेले. त्याला बोलले की आमच्यासोबत असं असं झालेलं आहे. तर तो हॉस्टेलवाला करता धरता म्हणला की काय फालतूगिरी लावली आहे आणि ह्या गोष्टी बाहेर कोणालाही सांगू नका, वाटलं तर तुम्ही तुमची रूम चेंज करा आणि ह्या गोष्टी कोणालाही सांगू नका, उगाच आमच्या हॉस्टेलचं नाव खराब करू नका, आमच्या हॉस्टेलमध्ये तसं काहीही नाही आहे. मग हे म्हणलं की मग ते चौथा मजला का बंद केलेला आहे? तो ऑनर म्हणला की चौथा मजला बंद केलेला आहे म्हणजे माझी मर्जी, बंद करेल चालू करेल. आणि तसंही तिथं थोड्या प्रॉब्लेम झालेले आहेत, पाण्याची लाईटची थोडी प्रॉब्लेम आहे, ती दुरुस्त केली नाही आणि ती दुरुस्त करायची आहे पुढच्या महिन्यामध्ये, तिथं पण मुलं राहायला येतील आणि ह्या फालतू गोष्टी दुसरीकडं पसरवू नका. पण त्याने नाही म्हणून सुद्धा हॉस्टेलमध्ये जे सिनियर लोक आहेत त्यांनी सगळ्या हॉस्टेलनं पसरवल्या होत्या. आणि जो तो येऊन यांना विचारू लागला की काय झालं, काय झालं, काय झालं, आणि यांना नाविलाजाने सांगावं लागत होतं. आणि जो हॉस्टेल ऑनर होता ना तो म्हणला होता पुढच्या महिन्यामध्ये तो वरचा मजला सुरू करायचा आहे. हॉस्टेल संपलं, रिझल्ट आला, सगळं काही झालं, तरीसुद्धा तो वरचा मजला अजून दुरुस्ती केला नाही आणि चालू केला नाही. तर ही घटना या तीन मित्रासोबत घडलेली होती आणि ज्या मित्राने आपल्याला ही घटना शेअर केलेली आहे त्या मित्राचं नाव आहे सूरज घोष. मंडळी, स्टोरी जर चांगली वाटली असेल ना, स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की या स्टोरीवर तुमचं काय मत आहे. ही स्टोरी काल्पनिक नाही आहे, काही नाही, ही एकदम सत्य घटना आहे. आणि मित्राने सांगितलं की बाबा बरेचसे लोक विश्वास ठेवत नाहीत, पण हे सगळं जे काही घडले ना हे रिॲलिटीमध्ये त्यांच्यासोबत घडलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा हे काय सगळं येतं त्यांना म्हणजे आठवतं त्यावेळेससुद्धा त्यांच्या अंगावर काटा येतो. आणि जेव्हा ही स्टोरी आपल्याला लिहून पाठवू लागले त्यावेळेस ते म्हणले की बाबा लिहिता लिहितासुद्धा भीती वाटू लागली, काळीज धडधड करत होतं, कारण की ते जे दृश्य आहे ते सगळं दृश्य डोळ्यासमोर तशाच तसं उभं राहू लागलं. हा, भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.